नारी तुझ जगभर विषमतेच जिन, नारी तुझ जगभर, सावित्रीच्या लेखी ऐक ग, जागी हो तू लवकर, सावित्रीच्या लेखी ऐक ग, जागी हो तू लवकर. वंशाचा दिवा नख तुझ्या अंकुराला, वंशाचा दिवा नख तुझ्या अंकुराला, कुंडलीचा फास बाई तुझ्याच गळ्याला, कुंडलीचा फास बाई तुझ्याच गळ्याला. स्त्री भ्रूण हत्या करती गावोगावी डॉक्टर, स्त्री भ्रूण हत्या करती गावोगावी डॉक्टर, सावित्रीच्या लेखी ऐक ग, जागी हो तू लवकर, सावित्रीच्या लेखी ऐक ग. कल्याच याड तुला उपवास व्रत वैकल्याच, जोखड रूढींच मानान मिरविण्याच, जोखड रूढींच मानान मिरविण्याच. अग बेड्या गुलामीच्या सोड नको उशीर, बेड्या गुलामीच्या सोड नको उशीर, सावित्रीच्या लेखी ऐक ग, जागी हो तू लवकर, सावित्रीच्या लेखी ऐक ग, जागी हो तू लवकर. कन्यादान होत तुझ वस्तूच्या रूपान, कन्यादान होत तुझ वस्तूच्या रूपान, बोळवण करुणी म्हणती परक्याच धन, बोळवण करुणी म्हणती परक्याच धन. अग जोडीदार निवडीचा माग अधिकार, जोडीदार निवडीचा माग अधिकार, सावित्रीच्या लेखी ऐक ग, जागी हो तू लवकर, सावित्रीच्या लेखी ऐक ग, जागी हो तू लवकर. आणि रजोधर्म विटाळतो इथे पाषाणाला, रजोधर्म विटाळतो इथे पाषाणाला, त्या विणका मानवाचा कुठे जन्म झाला, त्या विणका मानवाचा कुठे जन्म झाला. आणि दर्गे गाभारे तुला मारी ठोकर, दर्गे गाभारे तुला मारी ठोकर, सावित्रीच्या लेखी ऐक ग, जागी हो तू लवकर, सावित्रीच्या लेखी ऐक ग, जागी हो तू लवकर. संस्कृतीच्या शृंखला तुझ्याच पायाला, संस्कृती.
तिच्या शृंखला तुझ्याच पायाला, इज्जतीचा ठेका काग तुझ्याच वाट्याला, इज्जतीचा ठेका काग तुझ्याच वाट्याला. आणि खानदानी ठरतो बुरखानी पदर, खानदानी ठरतो बुरखानी पदर, सावित्रीच्या लेकी ऐक ग, जागी हो तू लवकर, सावित्रीच्या लेकी ऐक ग, जागी हो तू लवकर. सत्संगी गर्दी तुझी भोंदूच्या दरबारी, सत्संगी गर्दी तुझी भोंदूच्या दरबारी, भोळ्या आशे पायी तुझी परवड न्यारी, भोळ्या आशे पायी तुझी परवड न्यारी. आणि परंपरा शोषणाच्या सोड तू दूर, परंपरा शोषणाच्या सोड तू दूर, सावित्रीच्या लेकी ऐक ग, जागी हो तू लवकर, सावित्रीच्या लेकी ऐक ग, जागी हो तू लवकर. आणि गुदमरतो श्वास तुझा बंधनात आता, गुदमरतो श्वास तुझा बंधनात आता, भीक नको समतेची हक्क माग आता, भीक नको समतेची हक्क माग आता. सुधारकी विचारांचा करू जागर, सुधारकी विचारांचा करू जागर, सावित्रीच्या लेकी ऐक ग, जागी हो तू लवकर, सावित्रीच्या लेकी ऐक ग, जागी हो तू लवकर, सावित्रीच्या लेकी ऐक ग, जागी हो तू लवकर. धन्यवाद.